हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. नमस्कार कर स्पर्शू. नमस्कार सर्वांना.
नमस्कार.
सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर. तर ना माझी स्पर्शू सगळ्यांना माहिती आहे आणि आता फक्त ती किती वन इयर आणि वन मंथची झालेली, एक वर्ष एक महिन्याची झालेली आहे. तर तिच्या खूप साऱ्या ऍक्टिव्हिटीज वाढलेल्या आहे. तर तिच्या ऍक्टिव्हिटीज म्हणजे इतकी छान जसं आपण केलं ना तशीच आता ती करते. चल स्पर्शू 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 क्लॅप करून दाखव, क्लॅप करून दाखव, क्लॅप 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 कर, क्लॅप कर, क्लॅप क्लॅप नाही करत. चला क्लॅप करा सगळ्यांनी. तू तू इथं बस दीदी जवळ. हा हा चल, हा चल चल क्लॅप करा. चला क्लॅप कर ना, क्लॅप कर, क्लॅप कर.
हो क्लास.
हा चला छान छान करा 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 करा. हा चला छान छान करा, छान छान करा, छान छान. अरे वा अरे वा. चला चला डोक्यावर हात ठेवा, हेडवर डो हात ठेवा. चला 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 ठेवा ठेवा. तू पण ठेव ना की माया.
नाही.
अरे चला चला मांडीवर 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 करा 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 करा. चला चला चला
हे काय
मांडीवर कर, मांडीवर कर, इथे कर, दीदीच्या दीदीच्या कर, करा करा करा. चला क्लॅप करा, क्लॅप करा, क्लॅप करा, क्लॅप करा, क्लॅप करा, कर कर क्लॅप कर, क्लॅप कर. बाबा बाबा कोण आहे? बाबा बोल ना, बाबा
पप्पा.
पप्पा बाबा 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 कर ना. चालली उतरली, झालं तिचं. एवढंच खेळणं असतं. खेळणं झालं की लगेच उतरायचं. आणि चालणं बघा, चालणं बघा, चालणं बघा, चाल बघा चालणं बघितलं कसं चालणं असतं. नको ती गोष्ट घ्यायची असती फक्त. हट नाही, हे नाही घ्यायचं की माझ्या हे ठेवून दे,
हे घ्या इकडे बघा, ही कशी येते.
जा दे तिकडे. <laughs> एका पायातला शूज घ्यायला. तुझी बुक घेतली,
चालता एक बुकरी चालता.
घेतली दीदीने बुक. बस रे, इथे इथं कर, इथं इथं कर, इथं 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 बस रे मोरा चारा खा. स्पर्श जेवण केलं? जेवण केलं नाही? नाही नाही केलं जेवण. आम्ही जेवण नाही केलं आहे की नाही? हां नाही केलं. हां आणि आणि इथं इथं करून दाखव. इथं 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 बस रे मोरा चारा खा पाणी प्या, बाबूच्या डोक्यावर बर्र का नडून जा. कर कर माझ्या हातावर कर. इथं इथं बस रे मोरा कर.
सध्या खूप मस्तीचा मूड आहे, खूप मस्तीचा. धर धर, पकड पकड. Hurray hurrah, very happy birthday, hurray hurrah, a very happy birthday, a very happy birthday to you. A new friends, a new friends, a very happy birthday. तिला पण दिसू दे ना की माय. A new friends, a new friends, very happy birthday, a very happy birthday to you. Very happy birthday, very happy birthday to you. डानी नानी नानी ना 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 नानी नानी ना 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 नानी नानी. नका कर डान्स कर, नका नका नका. बरं, hurray hurrah hurray hurrah, very happy birthday, hurray. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. स्पर्शूच्या गमती जमती तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.